तर तुतारीवरून सदाभाऊ खोत यांनी केलेलं वक्तव्य माणुसकीला शोभणारं नाही अशी प्रतिक्रिया आमदार अमोल मिटकरी यांनी दिली आहे. जेवढं तुमचं आयुष्य तेवढा साहेबांचा अनुभव आहे असं देखील मिटकरी म्हणाले आहेत. शरद पवार गटाला तुतारी वाजवणारा माणूस हे पक्षचिन्ह मिळाल्यानंतर आता पवारांनी तुतारी वाजवत स्मशानात जावं अशी टीका खोत यांनी केली होती.
शरद पवारांना चिन्ह सुद्धा चांगलं मिळालं, तुतारी. तुतारी दोन वेळा वाजवली जाते. एक लक्ष्मीच्या पावलानं नवरी यायला लागली आणि नवऱ्याला हळद लागली की तुतारी वाजली, आणि दुसरं पाऊल स्मशानभूमीकडे जाताना तुतारी वाजली. हे शेवटची घटना आहे, मी तुम्हाला सांगतो.
अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या जन्म देणाऱ्या बापाबद्दलही बोलू शकत नाही. पवारसाहेब ह्या देशाचे राज्याचे फार मोठे नेते आहेत आणि तुतारीच्या माध्यमातून अशा प्रकारनं सदाभाऊ खोतांनी केलेलं वक्तव्य, शेवटी खोतांना सांगतो की तुमचं आयुष्य जेवढं आहे तेवढा राजकीय अनुभव साहेबांचा आहे. जरी आम्ही साहेबांसोबत नाही असं तुम्ही म्हणताय तरी साहेब आमच्या हृदयात असल्यामुळे मी एवढंच सांगेल, सदाभाऊ खोतांनी स्वतःच्या तोंडाला आवर घालावा.